इराण आणि इस्रायल असेल किंवा इराण आणि अमेरिका असेल, यांच्यामध्ये सध्या जे युद्ध चालू आहे ते अणुबॉम्बवर चालू आहे, कारण की इराणला कोणत्याही परिस्थितीत त्यांना अणुबॉम्ब बनवून द्यायचे नाही. मग असे कोणत्या कोणत्या देशाकडे अणुबॉम्ब आहेत याच्या बाबतीत एक अहवाल आहे, त्यानुसार आपण माहिती करून घेऊया. तर एक संघटना आहे, त्या संघटनेचं नाव आहे Stockholm Research International Peace Institute, त्याला सिप्री असं सुद्धा म्हटलं जातं. या संघटनेच्या अहवालानुसार जगामध्ये एकूण नऊ देशाकडे अणुबॉम्ब आहेत. त्याच्यामध्ये सर्वात जास्त अणुबॉम्ब हे रशिया या देशाकडे आहेत, पाच हजार चारशे एकोणसाठ. आणि रशिया आणि अमेरिका या दोन देशाकडेच जगाच्या नव्वद टक्के अणुबॉम्ब आहेत. भारताचा जर विचार केला तर भारताकडे एक, एकूण एकशे ऐंशी अणुबॉम्ब आहेत आणि भारताचा सहावा क्रमांक लागतो. आपल्या शेजारचा पाकिस्तानकडे एकशे सत्तर आहेत, आपल्यापेक्षा दहाने त्या अणुबॉम्बची संख्या कमी आहे. आता अणुबॉम्ब हे जे असतात हे युरेनियम, थोरियम, प्लेटोनियम यासारखे जे केंद्रस्थानी मूलद्रव्य आहेत या मूलद्रव्याच्या माध्यमातून केंद्रकीय विखंडन प्रक्रियेद्वारे हे काम करत असतात. आता अणुबॉम्बचा जर वापर सांगायचं झालं तर फक्त दोनदाच इतिहासामध्ये अणुबॉम्बचा वापर झालेला आहे. पहिल्यांदा सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस ला हिरोशिमा या शहरावर अणुबॉम्ब टाकला होता आणि नंतर नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस ला नागासाकी या शहरावर अणुबॉम्ब टाकला होता दुसऱ्या महायुद्धाच्या कालखंडामध्ये. हे जे अणुबॉम्ब आहेत हे अमेरिकेने टाकले होते आणि हे दोन्ही शहरं जे आहेत ते जपानमधले आहेत, त्यामुळे आतापर्यंत दोनदाच वापर झालेला आहे. भारताच्या अणु कार्यक्रमाबद्दल सांगायचं झालं तर भारताने आतापर्यंत दोन वेळा अणु चाचण्या केलेल्या आहेत. त्या दोन्ही चाचण्या पोखरण हे राजस्थान मधलं ठिकाण आहे त्या ठिकाणी झालेल्या आहेत. त्यातली पहिली अणु चाचणी अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला इंदिरा गांधी पंतप्रधान असताना झाली. त्याचं सांकेतिक नाव होतं त्या चाचणीचं आणि बुद्ध हसला. आणि दुसरी जी अणु चाचणी ती मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला झाली होती, अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना, त्याला नाव दिलेलं होतं सांकेतिक ऑपरेशन शक्ती. अशा पद्धती.